रंग माझा वेगळा आणि आता घरोघरी मातीच्या चुली यांसारख्या प्रसिद्ध मालिकांपासून घराघरात प्रसिद्ध होणारी आपल्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री रेश्मा शिंदे तुम्हाला माहीतच असणार. रेश्मा शिंदेचा इथपर्यंतचा प्रवास इतका सोपा नव्हता. तिच्या जीवनामध्ये अनेक उतार चढाव आले, मग ते लाईफ पार्टनरसोबत असो अथवा करिअरसोबत असो. चला तर आज जाणून घेऊया रेश्माबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. रेश्माचा जन्म एकोणीसशे सत्त्याऐंशी साली मुंबई महाराष्ट्रामध्ये झाला. लहानपणापासून तिला ॲक्टिंगची ओढ होती, त्यामुळे तिने स्टार प्रवाहावरील मी होणार सुपरस्टार या रियालिटी शोमध्ये भाग घेतला आणि त्यानंतर तिच्या पदरी एक मालिका मिळाली ज्याचे नाव होते बंध रेशमाचे. ही मालिका भरपूर गाजली. त्यानंतर तिने लगोरी, रंग हे प्रेमाचे, देवा, एक अलबेला, चाहूल यांसारख्या एकावर एक हिट मालिका दिला. त्याचसोबत केसरी नंदन, लालबागची राणी यांसारख्या चित्रपटामध्येही ती गाजलेली होती. तिच्या प्रेमाबद्दल जाणून घ्यायचं झालं तर दोन हजार बारा साली तिने अमित चौगुलेसोबत विवाह सोहळा पार पाडला. अमित हा एक सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. मात्र त्यांचा हा विवाह जास्त काळ टिकला नाही. दोन हजार सतरा साली दोघेही वेगळे झाले. आता सध्या रेश्माची फ्रेंडशिप अक्षर कोठारीसोबत आहे. दोघेही जण रिलेशनशिपमध्ये आहे असं सांगण्यात येतं. शिवाय अक्षरचा सुद्धा डिवोर्स झालेला आहे. रेश्माला एक मुलगीसुद्धा आहे जिच्यासोबत ती नेहमीच इन्स्टावर व्हिडिओ शेअर करत असते. आता अक्षर आणि रेश्मामध्ये काही सुरू आहे का हा आता मोठा प्रश्न आहे. दोघांनी अजूनपर्यंत त्यांच्या प्रेमाची कबुली दिलेली नाही. तर रेश्माने आतापर्यंत भरपूर चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलेलं आहे. जानया, देवा एक अतरंगी, रंग हे प्रेमाचे यांसारख्या प्रसिद्ध मालिका आणि चित्रपटामधून ती घराघरात पोहोचली. रंग माझा वेगळा या आगळ्या वेगळ्या मालिकेने तिला एक वेगळीच ओळख मिळाली. या मालिकेमध्ये सावळ्या रंगाच्या मुलींना लोक कशी नावं ठेवतात हे दाखवण्यात आलेलं होतं. आता ती घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये जानकीची भूमिका साकारत आहे. तिचा आतापर्यंतचा प्रवास भरपूर छान होता. तर तुम्हाला रेश्मा आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत, धन्यवाद.